उपकेंद्राच्या मंजुरीसाठी महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल नगरसेवकांनी केला वैभवदादांचा सत्कार. सन दोन हजार तेरा पासून सातत्यानं प्रयत्न सुरू असलेल्या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास नुकतीच राज्य शासनानं मंजुरी दिली असून या उपकेंद्राच्या मंजुरीमध्ये विद्यापीठ अधिसभा अर्थात सिनेटची एकमतानं मंजुरी मिळवणं, उपकेंद्र उभारणेकामी स्थळ पाहणी समितीची खानापुरास भेट घडवून आणणे, प्रसंगी रस्त्यावरचं आंदोलन करणं या अत्यंत महत्त्वाच्या प्राथमिक गोष्टी घडवून आणण्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल विटा नगर परिषदेच्या आजी माजी नगरसेवकांनी एकत्रितपणे ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचा अत्यंत हृदय सत्कार सोहळा संपन्न झाला. विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या मंजुरीसाठी सिनेट मंजुरी होती म्हणून शासनानं अंतिम मंजुरी मंजुरी दिली. सिनेट ठराव नसता तर कदाचित शासन पण फारसं काही करू शकलं नसतं, अशा भावना वक्त्यांनी व्यक्त करत असताना आपल्या प्रतिकूल राजकीय परिस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी ठाम असून आपण सर्वजण पुन्हा विटेकरांच्या दरबारात जाऊया, विटेकर नक्कीच साथ देण्याच्या मनस्थितीत असल्याचा उल्लेख सर्वांनी मनोगतात व्यक्त केला. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी या घरच्या सन्मान सोहळ्यानिमित्त सर्वांचे आभार व्यक्त केले व कोणत्याही श्रेयवादाच्या मागे लागणार नसून आपल्या मनात विटा शहर व खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या अनेक कल्पना असून सत्ता असो वा नसो त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण कसोशीचे प्रयत्न करणार असून आपण सर्वांनी अपयशानं खचून न जाता पाठीशी राहावं असं आवाहन केले. स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट विजय जाधव यांनी केले तर प्रशांत कांबळे, अविनाश चोथे, एकनाथ गडदरे, सुरेश म्हेत्रे, सौरभ भिंगारदेवे यांच्यासह किरण तारळेकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, ॲडव्होकेट सचिन जाधव, सुभाष भिंगारदेवे, शरद पवार, दहावीर शितोळे, माजी नगरसेवक सुरेश म्हेत्रे, सचिन शितोळे, प्रशांत कांबळे, पद्मसिंह पाटील, फिरोज तांबोळी, संजय सपकाळ, दयाराम सूर्यवंशी, अबासो गायकवाड, अनिल चोथे, बाळासो पवार, रवींद्र कदम, ज्ञानेश्वर शिंदे, विलास म्हेत्रे, दिलीप रामटेके, विक दिलीप टेके, विनोद पाटील, दादासाहेब गायकवाड, मनोहर गायकवाड, एकनाथ गडदरे, संताजी पवार, भरत कांबळे, ॲडव्होकेट विजय जाधव, लक्ष्मण देवकर, बाळासाहेब मेटकरी, रामभाऊ कदम, गोविंद भिंगारदेवे, आलमभाई शिकलगार, अविनाश चोथे, मंगेश हजारे, शकील मुल्ला, सौरभ भिंगारदेवे, विजय चव्हाण, ॲडव्होकेट कैलास सुतार, तस्लीम तांबोळी, मंगेश चौगुले यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.